नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण तुळजापूर या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी आपल्याला तुळजापूर शहर विकासमय घडवायचे. विकासाचा महामेरू असणारे राणा जगजितसिंह पाटील म्हणतात 1700 कोटी रुपये तुळजापूर विकास करण्यासाठी आणलेले आहेत. आणि ड्रग्ज प्रकरणामधला गाजत असलेला एक आरोप आहे त्यांच्यावर. ते म्हणतात जोपर्यंत आमचा आरोप सिद्ध होत नाही तोपर्यंत गुन्हेगार नाही, असं राणा जगजितसिंह पाटील क्लिअर म्हणतात. पण तोच व्यक्ती आज तुळजापूर तालुक्यामध्ये नगरपालिकेच्या नगर अध्यक्षपदासाठी भाजपाने उमेदवारी देऊन उभा केलेला आहे. आता शहराचा विकास खरा आहे का खोटा आहे का? तुळजापूर विकासमय झाले? तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी तुळजापूरचा विकास केला आहे का? यात्रेकरूच्या जागेचा वाद पूर्ण महाराष्ट्रभर गाजत आहे. खरंच यात्रेकरूचा जागा यात्रेकरूला मिळाला का? यात्रेकरूला न्याय मिळाला का त्यांच्या कार्यकर्त्याला न्याय मिळाला आहे? नेमकं विकास तुळजापूर आई तुळजाभवानीचा झाला का त्यांच्या कार्यकर्त्याचा झाला, हा विषय आपण आज जाणकार तुळजापूरचे काही नागरिक आहेत, आपण त्यांना विचारूया नेमकं तुळजापुराचा विकास झालेला आहे का?
नमस्कार, मी लक्ष्मण बाप्पा नवरे.
नमस्कार. बर.
तुळजापूर इथं 15-20 वर्षापासून राहतो ह्या गल्लीमध्ये.
बर.
आमच्यात विकास हे फक्त नावाला आहे.
बर.
इथं विकास वगैरे काय होत नाही.
हां.
इथं फक्त यांचे घरे भरले जातात.
बर.
पुढारी लोक घरं भरतात, सत्तेतून पैसा, पैशातून सत्ता, हे फक्त चालतंय तुळजापूरमध्ये.
बर.
इथं काही चालत नाही बाकीचं.
सर, 700-1700 कोटी रुपये तुळजापूर विकासासाठी आणलेत राणा जगजितसिंह पाटील यांनी, असं त्यांचं मत आहे. काय विकास झाला आतापर्यंत?
नाही नाही, अजून सुरुवातच कामाला झालेली नाही.
बर.
आता त्यांचा विकासाचा प्लॅन आहे, तो विकास होईल.
हां. हां.
आज जसं मोदींनी भारतात विकास केला, फडणवीसनी महाराष्ट्रात विकास केला, तसाच हा तुळजापूरसुद्धा एक सुंदर तुळजापूर उभा करायचं असं त्यांचं स्वप्न आहे.
हां.
पण आज जनता काय करते, आज त्यांच्या विकासाला अडथळा निर्माण करते.
बरं, तुळजापूर आई हां हां.
आज त्यांना कुठेही करायला की त्यांच्यावर टीकाच करत बसते.
बर.
पण जनता असं त्यांच्याकडे कुठला ठोस कार्यक्रम घेऊन जात नाही आहे.
बर.
जनतेला मागच्या च्या प्राधिकरण
जनता विरोध करते.
अहो जनता कोण स्वतःचा जनतेचा विकास व्हायला जनता कशी विरोध करेल हो? आज इथं तुम्ही महिलासाठी बाथरूम आहे का बघा, कुठं स्टँडपासून ते देवळापर्यंत द्यायचं बघायचं, महिलाला काय व्यवस्था आहे का इथं? मुतारीची जागा नाही गावात, पूर्ण एकच मुतारी आहे इथं फक्त.
बघा हा, जनता विकास कर, ऐका तुम्हाला जनता विरोध ऐका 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 माझा ऐका, जनता विरोध करते म्हणला ना तुम्ही, मग एक इंच ही जागा आम्ही देणार नाही असे राहते घरातले जे लोक राणा पाटलाला विरोध करतात ते राहते घरातले माणसं जनता नव्हे का?
नाही नाही, जनता विकासाच्या बाजूने नाही, ऐका. हो, तेच सांगतोय मी तुम्हाला. हां हां, जनताच आहे ना.
जनता, मग त्यांचा विकास होत असताना त्यांनी विरोध का केला?
त्यांनी विरोध का केला म्हणजे त्यांची स्वतःची जागा जाते, स्वतःची इस्टेट जाते म्हणून विरोध आहे त्यांचा, बाकी काही नाही.
मग
आणि जनतेचा काय, इथं तुम्हाला एक सांगतो, तुम्ही आज विचारता, इथं ती 15-20 वर्षाखाली प्राधिकरण राबवलेलं आहे. तुम्हाला काय दिसतं का तुळजापूर? 400 कोटी रुपये आज प्राधिकरणाचे इथं तुळजापुरात खर्च झालेले आहेत. तुळजापुरात काही विकास कुठं दिसतोय का? आज हे विरोध कशा करताय आज ह्यांचा?
विकास दिसत नाही.
मग विकास दिसत नाही आणि जनतेने उठाव केला नाही की हा 400 कोटीचं काहीच काम झालं नाही, काय कुठे गेले पैसे, जनता विचारायला तयार नाही.
मग 5 वर्षात 7 वर्षात काय केलं राणा पाटलांनी? मग खासदार ओमराजे निंबाळकर राणा जगदीश पाटलाला नारळफोडे आमदार म्हणतात. अहिल्यादेवी चौकाचं काम केलेलं नाही है ना?
अहो मला एक सांगा, गेले 5 वर्ष आणि आत्ताचे 2 वर्ष
असे विविध, ऐका ऐका तर ऐका, एक तर मिनिट ऐका, तांबलवाडीचं जी तुमचं इंडस्ट्रीज तयार केलेली MIDC ते अद्याप झालेले नाही.
MIDC हां
आमच्या धाराशिवची MIDC अजून झालेली नाही. मग विकास कुठं आहे सांगा?
सांगतो ना मी तुम्हाला.
हां
तांबळवाडीची MIDC करायला लागले, तिथं विरोध करून ती हाणून पाडली. रेल्वेचा प्रकल्प वर्ष 1.5 वर्ष लांबवला. का लांबवला? आज ती शेवटी ज्या भावाने मिळाले त्याच भावाने शेतकऱ्याला पैसे मिळाले, काही त्याच्यात फायदा नाही.
हां
पण ओमराजे खासदारांनी तो प्रकल्प वर्ष 1.5 वर्ष आज लांबवला.
हां हां
इथं 7 वर्ष झाले ती खासदार आहेत, इथं कुठला निधी आहे तुळजापूरला त्यांचा?
हां ती सत्तेत नाही, ती निधी कसा मिळेल?
सत्तेत नसले तरी काय, त्यांचा निधी परत गेला, पण त्यांनी तुळजापूरला दिला नाही,
काय हो साहेब, काय म्हणायचंय?
काय नाही, सगळं हे खोटा प्रचार आहे.
काहीच नाही केलं नाही.
हा
हे फक्त टेंडर घ्यायचं आणि पैसे कमवायचं, इथं दुसरं काय उद्योग नाही.
हा, काही केलं नाही त्यांनी.
बरं, ड्रग्जच्या प्रकरणामधला आरोपी पिटू गंगणे हे आज उमेदवार आहेत, त्यांच्याविषयी वाद आहे पूर्ण शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये. काय मत आहे तुमच्या ह्याच्यावर?
ते अजून आरोप सिद्ध झाला नाही ना.
ते आरोप हा
आरोप सेवन करणं म्हणजे ड्रग्सचा हा व्यापारी आहे किंवा ड्रग्स हा याने विकले हे सिद्ध झाले ना.
हा कसं आहे हो तुमचा हे नगराध्यक्ष कसा राहील तुम्हाला तुळजापूरला?
अहो, आम्हाला बिगर व्यसनी पाहिजे बघा, कुठलं त्याला व्यसन नसावं असा उमेदवार आम्ही निवडून देणार.
विकासाचं काम करणारा राहील? हा बर, काय मत आहे?
नाही नाही, आज जनतेला घेऊन चालणारा, जनतेच्या बरोबर प्रत्येकाच्या बरोबर चालणारा आणि तुळजापुरात विकास होणारा. आज महाराष्ट्र केंद्रात भाजपची सत्ता आहे, महाराष्ट्रात भाजप, महाराष्ट्रात हो विकास करतातच ते.
पिटू कंगणे विकास करतील का? निर्व्यसनी नाहीत असं म्हणाले ते.
निर्व्यसनीचा विषय नाही आहे, व्यसनी सगळेच आहे, तिथं काय त्याचा विषय नाही.
हा
कोण कुठल्या प्रकरणात, कोण कुठल्या प्रकरणात गुंतलेले, कसा विकास होणार?
कसा विकास होणार हो? कसा विकास होणार?
होणारच नाही.
तर आता जनतेने ठरवायचं काय करायचं ते.
बर, तुळजापूरचा विकास होईल असं वाटतंय का?
आता अपेक्षा तर ठेवावंच लागणार आहे, पण आम्ही स्थानिकचं लोकल आहे बघा, लोकलचं आम्हाला माहिती आहे, बाकी आमदारचं काय माहीत नाही.
राणा जगदीश पाटील विकास करतील असं वाटतंय का? सर, सर्वसामान्य जनतेला लायक असणारा इथला नेता कोण? कोण?
इथला नेता आता तरी सध्या सगळ्याला घेऊन चालणारा म्हणलं तर पिटू गंगणेच आहे.
पिटू गंगणे.
दुसरा कुठलाही नेतृत्व आज तुळजापुरात
काँग्रेसचे कोण आहेत का?
अमर मगर सध्या जे उमेदवार आहेत ते अमर मगर.
अमर मगर. अमर मगर चांगला माणूस आहे. निर्व्यसनी आहे?
निर्व्यसनी विचारा तुम्ही जनतेला, मला विचारू नका. जनतेत जावा, जनतेकडून विचारा.
हे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कोणत्या पक्षाचे आहेत?
हो आहेत ना सध्या उमेदवार. काँग्रेस पक्षाचे आहेत.
तुम्ही कोणत्या पक्षाचे आहेत?
मी कुठल्याच नाही.
तुम्ही कोणत्या पक्षाचे आहेत?
मी कुठल्या पक्षाचा नाही आहे.
तुम्ही मागील भाजपाचे
मी अजून मागे भाजपचे मी 30-35 वर्ष काम केलेलं आहे.
भाजपाची ओढ आहे म्हणायचं.
भाजपची मला ओढच आहे. आणि एक लक्षात ठेवा, तुळजापूरचा कायापालट करायचा असेल तर महाराष्ट्रात
ताई, तुमचं काय मत आहे हो शहराचं? शहर कोणतं गाव तुमचं? कोणतं गाव? तुळजापूरचं.
माहेरातलं गाव आहे, मी धाराशिव.
बर बर बर. ही तुळजापूरचा विकास कोण करायले सध्या?
भाजप.
भाजप करायले. काय नाव आहे?
विनोद पिटू गंगणे.
युट्यूब. तुम्ही दारू पितात का?
नाही ना.
ते ड्रग्ज पितात असं लोकांचं मत आहे.
अहो ते अफवा करणारे करत असतात.
हा, अफवा करणारे करताय. म्हणजे विकास कोण कराय? राणा पाटील करायले. तर राणा पाटील, तुमचं काय मत आहे? तर महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी सर्वसामान्य जनतेचं मत आहे. कोण राजकारणी आहे आपल्याला घेणं देणं नाही.
नाही, विकास.
राजकारणामध्ये खडतर प्रवासचा संपादक म्हणून काम करतोय, राणा पाटलाचा संपादक नाही किंवा पिटू गंगणेचा नाही किंवा अमर मगरचा नाही. भाजपाचा, शिवसेनेचा, काँग्रेसचा, भाजपाचा हे पक्ष पत्रकारितेमध्ये नसतो. आई तुळजाभवानीच्या नगरीचा विकास करणारा जो बी कोण नेता असेल, सद्बुद्धी आई तुळजाभवानी द्यावी. पिटू गंगणे जे ड्रग्ज पितात, आरोपी आहेत, हे आरोप निष्कलंक व्हावे आणि पिटू गंगणेला आई तुळजाभवानी सद्सद्बुद्धी द्यावी, त्यांनी निर्व्यसनी व्हावं आणि जनतेचं कल्याण करण्यासाठी आई तुळजाभवानीनं त्यांना न्याय द्यावा, त्यांना सद्बुद्धी द्यावी. राणा दादा तुम्ही चांगले माणसं निवडून द्या असं जनतेचं मत आहे. निर्व्यसनी असावे आणि अमर मगर हा निर्व्यसनी माणूस आहे, तो तुळजापूरचा विकास करणारा नेता आहे असंही जनता बोलते. महत्त्वाचा मुद्दा, कोणीही कोणत्या पक्षाचा असू द्या, आम्हाला काही घेण्या देणं नाही, पण आई तुळजाभवानीच्या तुळजापूरचा विकास करणारा नेता तुळजापूरला लाभावा अशी त्यांची भावना आहे. तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये तुळजापूरला नगर अध्यक्ष आई तुळजापूरचं, आई तुळजाभवानीचं विकास करणारा नेता मिळेल का ते पाहूया. येणाऱ्या 3 तारखेला जनता कुणाला कौल देणार हे पाहू येणाऱ्या 3 तारखेला. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे तुळजापूरच्या विकासाचे व्हिडिओ पाहण्यासाठी, धाराशिवच्या विकासाचे व्हिडिओ पाहण्यासाठी, अन्यायाचा प्रतिकार करणारे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. तुळजापूरकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.